नानासाहेब पटोले.
अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास विनियमन 93 सुधारणा विधेयक 2025 या बिलावर बोलायसाठी मी उभा आहे. अध्यक्ष महाराज, बाजार समितीच्या जे निर्मिती आपण केली होती ते शेतकऱ्यांचं हित जोपासण्यासाठी केलेली होती. पण अध्यक्ष महाराज, अशा रोज तक्रारी महाराष्ट्रातल्या अनेक बाजार समितीच्या येतात, त्यामध्ये समर्थन मूल्यापेक्षा कमी भावाने शेतकऱ्यांच्या शेतीचा माल घेतला जातो आणि शेतकऱ्यांच्या शेतीचा माल घेतला गेला तरी आपण कायदा केलेला आहे की असं कुठल्याही बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचा माल हमीभावापेक्षा कमी खरेदी केला तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू, दंडात्मक पोलीस कारवाई सगळे करू, असं आपण कायदाही केला आणि आपण सभागृहात उत्तर देताना सांगतोय. काय महाराष्ट्रात किती बाजार समितीवर आतापर्यंत कायदा केला, अशा पद्धतीची कठोर कारवाई केली, याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. सरकार म्हणून खरं तर आपण शेतकऱ्यांचं हित जोपासण्यामध्ये कमी पडतो आहे हे आपण मान्यच केलं पाहिजे. म्हणून आपण नाव बदलल्याने काम बदलत असेल, CCTVचं लेबल बदलत आहेत, आपण त्याला नाव देत, मोठं नाव देतात, तुम्ही मोठं नाव देतात अजून मोठं करा, त्याला आम्हाला काही अडचण नाही. पण या सगळं करत असताना शेतकऱ्यांच्या हिताचं काय, शेतकऱ्यांच्या हिताबद्दलचं आपलं नेमकं धोरण काय राहणार? आणि म्हणून मी या ठिकाणी आपला जो उद्देश आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीचा दर्जा वाढवून त्यांना राष्ट्रीय महत्त्वाचा बाजारपेठा किंवा राष्ट्रीय बाजार म्हणून घोषित करणे हा आहे. मोठ्या बाजार समित्या ज्याची उलाढाल 80,000 मेट्रिक टनापेक्षा जास्त आहे व तिथे 2पेक्षा जास्त राज्यामधून शेतमाल येतो, त्यांना राष्ट्रीय महत्त्वाचा बाजार म्हणून घोषित करणे, या मोठ्या बाजारामध्ये चांगल्या पायाभूत सुविधा आणि विक्री सुविधा निर्माण करणे. आता या मोठ्या बाजारामध्ये चांगल्या पायाभूत सुविधा आणि विक्री सुविधा करण्याबाबत आपल्याला माहिती असेल पणन मंत्री की आपण अनेक बाजार समितीमध्ये गोडाऊन बांधून दिलेत वगैरे वगैरे सगळं. अनेक बाजार समितीचे पैसे तुमच्या विभागाकडे पेंडिंगच पडले, ज्याची सबसिडी आपल्याला जे मिळतं अनेक, म्हणजे आमचं लाखांदूर असेल, भंडारा जिल्ह्यातले लाखनी असेल, बाजार समित्यांनी अनेकदा पाठपुरावा केला, त्यांचा सचिव तिथं जाऊन आला, जाण्या येण्याचा खर्च त्या बाजार समितीवर बसतो, पण त्या ठिकाणी त्या छोट्या बाजार समितींचा आपलं लक्ष दुर्लक्ष होत आहे हे या ठिकाणी मी म्हणावं का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आपण जवळपास राज्यातील 306 पैकी सुमारे 51 प्रमुख बाजार समित्यांना उदाहरणार्थ मुंबई, पुणे, नागपूर, सोलापूर, सांगली, लातूर अशा याला दर्जा आपण देणार आहात, अशा पद्धतीचं असं देणार तुम्ही ज्या मोठ्या बाजार समित्या आहेत त्याला. पण आता मुंबई, नवी मुंबईची जी बाजार समिती आपली आहे तिथं आता त्याला काहीतरी आपण कोणाला IT centre चालू करायला ती जमीन दिलेली आहे अशा पद्धतीची एक चर्चा आहे आणि ही बाजार समिती आता पनवेलकडे जाणार आहे अशा पद्धतीची त्या ठिकाणी एक चर्चा आहे. ते आपण या उत्तरात सांगावं की नेमकं ती जी नवी मुंबईमधली बाजारपेठ आहे, बाजार समिती आहे, ती तिथंच राहणार की आता तिला पुन्हा बरखास्त करणार की पुन्हा अजून पुढं नेणार, त्याचा उल्लेख करायचा. कारण की ह्या ज्या मूळ जागा असतात बाजार समित्या जवळपास आपण शहराच्या बाहेर करतो, पण जेव्हा त्या आता मध्यवर्ती आल्यात त्यामुळे मग त्याला वेगळे वेगळे कारणं काढून ते प्राईम लोकेशनच्या जमिनी काही विशिष्ट लोकांना देण्याचाही प्रयत्न होतो, अशाही तक्रारी आमच्याकडे येतात. त्यामुळे त्याच्याबद्दलचाही उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. आपण सांगितलं की आपण या ठिकाणी घोषित उद्देश शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला दर मिळवून देणे, ई ट्रेडिंगला प्रोत्साहन देणे आणि आंतरराज्यीय व्यापार व निर्यातीला चालना देणे हा आहे. खरं तर आत्ता दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, बाजार समिती आणि कृषी विभाग. आता आपण जेव्हा आंतरराज्यीय व्यापार व निर्यातीला चालना देण्याच्या बाबतची जी भूमिका मांडतोय तर कृषी विभागामध्ये तुमचा स्टाफ नाही, कर्मचारी नाही. आता अनेकदा शेतकरी फसवलं जातं. बोगस कंपन्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये खत असेल, बियाणं असेल, औषध असेल, या पद्धतीच्या बोगस कंपन्या मोठ्या प्रमाणात दर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये तो भाग येतो. मग आमचा प्रश्न आपल्याला या निमित्तानं आहे की मग आपण याला जे काही मोठं स्वप्न आपण जे दाखवत आहात, बिलकुल दाखवलंच पाहिजे, कारण की जेवढं आपल्याला म्हणजे आंतरराज्यीय असेल किंवा आपल्याला निर्यातीला सुद्धा याला वाव द्यायचं असेल जागतिक पातळीवर, तर मग त्या क्वालिटीचं आपल्याजवळ उपज असली पाहिजे. धान्य असेल, भाजी असेल, जे काही असेल हे त्या क्वालिटीचं असलं पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी काय आपण उपाययोजना करणार आहात, त्याच्यासाठी नेमकं धोरण काय? कारण की आपण जेव्हा मोठं नाव देतो आहे याला राष्ट्रीय बाजार म्हणून घोषित करतो आहे, तर मग त्या दर्जाचा माल सुद्धा आणि त्याच्यासाठी उपाययोजना नेमका आपल्या सरकारच्या काय राहणार आहेत आणि क्वालिटीचं माल पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना काय आपण मदत करणार आहात, काय व्यवस्था निर्माण करून देणार आहात, त्याचाही या बिलाच्या माध्यमातून उल्लेख आपल्याला करावा लागणार आहे. दुसरं, केंद्र सरकारची ई राष्ट्रीय कृषी बाजार, याला ई नाम आपण योजना राज्यात प्रभावीपणे राबवण्याच्या बाबतची भूमिका अनेकदा मांडली आहे. केंद्र सरकारने एक योजना काढली, पण राज्यामध्ये तिला अजूनही प्रभावीपणे राबवलं जात नाही. हा पण एक त्याच्यामधला दृष्टिकोन आहे. जुन्या कायद्यात एकूण एकीकृत व्यापार लायसन्सची तरतूद नव्हती, पण आता तुम्ही एकीकरण लायसन्सची आपण व्यवस्था निर्माण करता असेल, पण त्याला जी कॉम्पिटिशन असेल ती कॉम्पिटिशन संपणार आहे. आणि म्हणून आपला स्वतंत्र कायदा आहे, आपल्या स्वतंत्र कायद्यामध्ये आपल्याला व्यापारी हा त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन होईल तर तेवढाच शेतकऱ्यांना जास्त पैसा, त्याला शेतीच्या मालाला भाव मिळेल. आणि म्हणून आपण यासाठी राज्याचा जो अस्तित्वात असलेला कायदा, मग त्याला आपण गुंडाळलं का की केंद्रीय कायद्याच्या अंतर्गत आपण हे सगळं काम करणार आहात का, याचाही उल्लेख आपल्याला करावा लागणार आहे. आणि त्यामुळे आंतरबाजार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार करण्यात अडथळे येत आहेत आणि हे आपण पाहतो आहे. त्यामुळे मला खूप सारं बोलता आलं असतं, पण मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगतो की शेतकऱ्यांचं हित जोपासणं हाच बाजार समितीचा मुख्य उद्देश आहे, पण त्या उद्देशाला आता कुठेही स्थान नाही अशी स्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. आणि महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य आहे आणि याच राज्यामध्ये अन्नदात्याला फसवलं जात असेल आपल्याच कायद्याअंतर्गत बाजार समित्यांमध्ये, तर मग सरकार त्या ठिकाणी कमी पडतंय का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर त्याच्या शेतीच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, त्याची फसवणूक झाली नाही पाहिजे. आणि ही फसवणूक होतं म्हणून शेतकरी आत्महत्या करते असं चित्र आपण पाहतोय. आणि म्हणून आपण जेव्हा याच्यातलं नाव मोठं देत असाल पण दर्शन खोटं होत असेल तर मग हे काही चुकीचं ठरेल.
माईकचं बटन दाबा म्हणा.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा उल्लेख आपण करावा आणि त्याला तेव्हाच आम्ही या बिलाला एकमताने पारित करू, नाही तर आम्ही बहुमताच्या आधारावर तुम्ही काही करू शकता, पण ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं हित नसेल आणि असं कायदा आणत असाल तर त्याला आमचा विरोध राहील.
ते माईकचं बटन दाबा ना. अरे हे दाबा ना माईकचं बटन दाबा ना माईकचं.